पवित्र पोर्टल शिक्षक भरतीत प्राधान्यक्रमासोबत आपले नशीब लॉक करून निवड यादीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, निवडणूक पूर्वी शिक्षक भरती पूर्ण होणार, चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नये, स्वप्रमाणपत्र दुरुस्तीची संधी, शिक्षक पदभरतीबाबत नवीन सूचना जी पोर्टलवर आलेली आहे ती सूचना आजच्या या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिले ही सूचना आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बघा, या ठिकाणी शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत असलेली शिक्षक पदभरती शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. याबाबत न्यायालयामध्ये सुद्धा दाखल विविध याचिकांमध्ये देखील सुद्धा पदभरती ही प्रचलित धोरणानुसारच सुरू ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. पात्र अभियोग्यता धारकाने पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय मुलाखतीसह अशा दोन प्रकारपैकी कोणत्याही प्रकारचे प्राधान्यक्रम लॉक केले असतील तर पदभरतीसाठी त्या त्या प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसेच काही अभियोग्यताधारक शिक्षक पदभरतीबाबत समाज माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची चुकीची माहिती देत आहेत, परंतु याकडे अभियोग्यताधारकांनी लक्ष न देता केवळ पवित्र पोर्टलवरील न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून पदभरतीबाबत योग्य ती माहिती याच्यावर विश्वास ठेवायचा. तसेच समाज माध्यम उदाहरणार्थ टेलिग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब, इंस्टाग्राम चुकीची माहिती, स्वतःचे चुकीचे मत प्रदर्शित करून अभियोग्यताधारकांमध्ये प्रक्षोभक संभ्रम निर्माण करणारे, चिथावणी देणारे, उमेदवारांमध्ये नैराश्याची भावना निर्माण करणारे, त्यांचे समर्थन करणाऱ्यांविरुद्ध पोलीस विभागास निगराणी ठेवण्याच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तसेच पवित्र पोर्टलवर होत असलेली शिक्षक पदभरती पारदर्शी पद्धतीने करण्यात येत आहे. सदरची पदभरती भविष्यात येऊ घातलेल्या दोन हजार चोवीसमधील लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी करण्याचा प्रशासन कसोशीने प्रयत्न करीत आहे, परंतु काही कारणास्तव सदरची निवडणूक पूर्वी पदभरती न झाल्यास तीच कार्यवाही पुढे पूर्ण करण्यात येईल. याबाबत अभियोग्यताधारकांनी अनावश्यक चिंता करू नये. तथापि शासन निर्णय दहा अकरा दोन हजार बावीसमध्ये नमूद केल्यानुसार शिक्षक पदभरती विविध टप्प्यांमध्ये होत आहे. सोळा ऑक्टोबर ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत पोर्टलवर जे जाहिराती आलेल्या आहेत त्या जाहिरातीनुसार कार्यवाही करण्याचं काम सुरू आहे. तसेच या टप्प्यामध्ये ज्या जाहिराती आल्या नाही त्या पुढील टप्प्यामध्ये जाहिराती येतील व तत् जाहिरातीपूर्वी आपल्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्तीची संधी देण्यात येईल. तशीच अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. तसेच अभियोग्यताधारकांनी इज्यू पोर्टल दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या मदत कक्षाच्या सहाय्याने आपल्या समस्या त्या ठिकाणी मेल करायच्या आहेत. एकच समस्या पुन्हा पुन्हा सांगू नये. तसेच जन न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून ती आवश्यक ती तुम्हाला माहिती पुरवण्यात येईल. स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याच्या कालावधीमध्ये तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याच्या कालावधीमध्ये मदतीची आवश्यकता असल्याने परिस्थितीनुरूप विविध समाज माध्यमांवर आलेल्या संदेशास योग्य प्रतिसाद देण्यात आलेला आहे. तरी मित्रांनो, यापुढे देखील ही भरती दुसऱ्या टप्पा, तिसरा टप्पा असं चालूच राहणार आहे. कोणीही काळजी करू नये आणि सर्व पदभरती ही शासन निर्णयानुसार सुरू असून लोकसभा निवडणुकीपूर्वी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. सर्व अभियोग्यता धारकांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.